शिवकालीन इतिहासातील तो कान्हा आणि त्याला वाचवणारी देवकी. अज्ञात इतिहास आणि या इतिहासात लपलेला हा अज्ञात स्त्री मावळा. अफजल खान स्वारीच्या वेळेस आपल्या 5 मुलांना घेऊन आऊसाहेबांच्या पायावर वतन सोडणारे कान्होजी जेधे यांच्या जन्माचा इतिहास म्हणजे कलियुगातील कृष्ण जन्माची कथाच. हे जेधे घराणं खूप वैभवशाली. त्यात कान्होजी जेधे यांचे जे वडील होते ते अतिशय उदार मनाचे होते. पण त्यांचे भाऊ सोमजी आणि भिवजी यांनी वतनासाठी आपल्या मोठ्या भावाला म्हणजेच कान्होजी जेधे यांच्या वडिलांचा खून केला. तितक्यातच इथे कान्होजी जेधेंचा जन्म झालेला होता. आणि मग या जेधे घराण्याला जर वारस मिळाला तर आपलं आपलं वतन, आपले अधिकार हे सगळं पायदळी तुडवलं जाईल या भीतीने या सोमजी आणि भिवजीने बाळ कान्ह्याला म्हणजेच या कान्होजी जेधेंचा खून करण्याचा विचार केला. कान्होजी जेधे हे बाळ अवघं 1 ते 1.5 महिन्याचं हे बाळ होतं आणि या विचाराने त्यांनी गुंड पाळेगार कान्होजी जेधेंच्या वाड्यावर धाडले. आता या बाळ कान्ह्याला सांभाळण्यासाठी त्यांच्या वाड्यावर गोदामाय नावाची एक दासी होती. तिचं सुद्धा बाळ त्याच जेमतेम वयाचं होतं आणि इतक्यातच या गोदामायला गुंड पाळेगार त्या वाड्यावर येत असल्याची चाहूल लागली. या गोदामाईने काय करावं? तिने जे केलं ते ऐकून अक्षरशः आपल्या अंगावर शहारे येतात. तिने आपल्या स्वतःच्या बाळाला या कान्होजी जेधेंच्या पाळण्यात ठेवलं. बाळ कान्ह्याला म्हणजेच कान्होजी जेधेंना उचललं आणि मागच्या दाराने ती वाट मिळेल तिथे पळत सुटली. पुढे एका खात्रीशीर माणसाच्या हातात तिने या बाळ कान्ह्याला सोपवलं आणि ती परत मागच्या पावलांनी पुन्हा त्या वाड्याकडे आली. येऊन पाहिलं तर गुंड पाळेगारांनी त्या पाळण्यातल्या बाळाला कान्होजी जेधे म्हणजेच जेध्यांचा वारस समजून त्याच्या मानेवरून कुऱ्हाड फिरवली होती. या आईने, ह्या गोदामाईने हंबरडा फोडला. इतक्यातच मागून एका तलवारीने तिच्यावर वार करण्यात आला आणि ही गोदामाय धारातीर्थी पडली. पुढे कान्होजी जेध्यांना जीवदान लाभलं. त्यांनी महाराजांबरोबर अनेक मोहिमा गाजवल्या, पराक्रम केले. पण हे सगळं बघत असताना किंवा हा इतिहास वाचत असताना गोदामाय सारखी आदिमाया, आदिशक्ती जर त्या प्रसंगी कान्होजी जेधेंच्या मागे उभी राहिली नसती तर आज इतिहास काहीतरी वेगळा असता. आणि म्हणूनच या नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने गोदामाय सारख्या अज्ञात स्त्री मावळ्याला, त्याचप्रमाणे या 1.5-2 वर्षाचं छोटंसं बाळ, म्हणजेच तो शिवरायांचा एक मावळाच म्हणावा लागेल, ज्याने स्वराज्यासाठी इतक्या लहान वयात स्वतःच्या प्राणांचं बलिदान दिलं. तर या नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने आपण गोदामाय आणि या लहान बाळाला सुद्धा त्यांचं आपण स्मरण करूया आणि त्यांना मानवंदना देऊया.